तिकडे लड्डा दरोडा प्रकरणातील आरोपीकडे तीन तीन बंदुका होत्या असं समोर आलेलं आहे. बंदुकीचा धाक दाखवत खंडणी मागितल्याचा व्हिडिओ देखील समोर आलाय. अमोल खोतकरच्या दहशतीचे अनेक व्हिडिओ हे समोर आले. काही दिवसांपासून अमोल खोतकरचा तर अमोल खोतकरचे दहशतीचे अनेक व्हिडिओ काही दिवसांपासून समोर आलेत. अमोल खोतकरचा एन्काऊंटर झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वाळूजमध्ये पडलेल्या मोठ्या दरोड्याच्या घटनेतील संशयित आरोपी अमोल खोतकरचा हा नवीन व्हिडिओ समोर आलाय. तर लड्डा दरोडा प्रकरणातील या आरोपीकडे तीन तीन बंदूक असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय आणि बंदुकीचा धाक दाखवत खंडणी मागितल्याचा हा व्हिडिओ आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहे. मोहसिन, हा नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे Amol Khotkar चा.
दीपाली, नक्कीच आपण जर बघितलं तर अमोल खोतकरचा या दरोड प्रकरणातील हा मुख्य आरोपी असल्याचं बोललं जात आहे आणि त्याचा काही दिवसांपूर्वी एन्काउंटर देखील झाला होता. मात्र हा Amol Khotkar किती कुख्यात आहे याचे पुरावे देणारे व्हिडिओ आता समोर आलेले आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं तर Amol Khotkar हा बंदुकी साफ करताना पाहायला मिळतो आणि एक दोन नव्हे तीन बंदुका त्याच्याकडे आहे आणि त्यात तो जो पद्धतीने बोलतोय, मला एक कोटी रुपये द्या, मी कुणालाही मारून टाकेल, असं उद्गार तो जो आहे तर या व्हिडिओमध्ये करताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे हा Amol Khotkar किती कुख्यात होता याचं हे सगळे पुरावेच म्हणता येईल. कारण की Amol Khotkar हा सगळ्या त्या दरोड्याचा मास्टर माइंड होता, ज्यात पाच साडेपाच किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदी चोरीला गेली होती. दोन दिवसापूर्वी तिच्या बहिणीला देखील ताब्यात घेण्यात आलंय. तिच्या घरून देखील जे आहे तर सोनं जे आहे तर जप्त करण्यात आलेलं आहे. सात जिवंत काडतुसे जप्त करण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकंदरीत Amol Khotkar हा कुख्यात होता, त्याच्यावर अनेक गुन्हे देखील दाखल होते आणि याचे पुरावे आता जे आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. दीपाली.
निश्चितच धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
वॉन्टेड खूप
ये खराब हो गई. चेहरा घ्या, हो गया. दोन्ही तिन्ही
बघू शकता,
हे बी घ्या, हे घ्या.
तीन ब्रँड वेगवेगळ्या याचे
सारे धुवून काढले आता आम्ही
सारे आज सर्व्हिसिंग झालेली आहे.
सर्विसिंग.
उद्या वगैरे आपण त्याची महापूजा ठेवू आणि <clears throat> पूजा झाल्याच्या नंतर आपले माननीय
चलो सलाम भाई, खुदा हाफिज.
माननीय डॉन साहेब हे उद्या त्याची पूजा करतील त्यांच्या शुभ हस्ते आणि बाकी पुढील वाटचालीसाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ.
मर्डर सुपारी असेल तर द्या.
परमेश्वर त्यांना लोकांना मर्डरच्या वगैरे सुपाऱ्या भेटल्या पाहिजे.
ह्या गोळ्या कोणाच तरी अंगात घालू. मर्डरच्या असेल सुपारी द्या. एक गोली एक करोड रुपये.
एक हे गोळ्याची किंमत साधी नाही आहे, साधारणतः एक कोटी रुपयामध्ये हे सुपारी घेतात एक, पण शंभर टक्के गॅरंटेड.
एक गोली डावी खोपडी खाली
तुम्ही बघू शकता.
संपून टाकू समोरच्याला.
संपून टाकू काय विषय.
काही विषय नाही असं बोलतात ते. Murder king, king of murder, murder of king असे पाटील भाऊ हे आपले सर्वांचे लाडके होते
होते म्हणजे आहे नाही का?
आणि असेच राहतील आणि असेच राहणार आहात. धन्यवाद.